अयोध्येत पाच शतकांच्या प्रतीक्षेनंतर रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान मोदींच्या हस्ते मंत्रोच्चारात पार पडला सोहळा येणारी पिढी आपली आठवण ठेवेल प्राणप्रतिष्ठेनंतर मोदींचं वक्तव्य सुप्रीम कोर्टाकडून मुख्यमंत्री शिंदेसह सोळा आमदारांना नोटीस जारी तर विधानसभा अध्यक्षांनाही कोर्टाला द्यावं लागणार उत्तर ठाकरेंनी निकालाविरोधात दाखल केली होती याचिका उद्धव ठाकरेंच्या हस्ते नाशिकमधील काळाराम मंदिरात महाआरती ठाकरेंनी परिधान केली भगवी वस्त्र तर उद्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या हे आयोजन मनोज जरांगे पाटलांच्या पायी दिंडीचा आज तिसरा दिवस अहमदनगरमधील मुक्कामानंतर पुण्याकडे आगेकूच तर आरक्षण मिळाल्यानंतर समाज बांधवांसह अयोध्येला जाणार जरांगेंचा निर्धार रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला संपूर्ण बॉलिवूड लोटला रणबीर आलिया विकी कत्रीना अमिताभ बच्चन रजनीकांत यांच्यासह दिग्गजांची उपस्थिती <गण गण देंगे> मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आणि अनिल कुंबळेसह क्रिकेटरही अयोध्येतील सोहळ्याला उपस्थित सायना नेहवालसह क्रीडा क्षेत्रातल्या दिग्गजांची उपस्थिती मुकेश अंबानी नीता अंबानी अनिल अंबानींसह बडे उद्योजक अयोध्ये सर्वांनी अनुभवला डोळ्यांचं पारण फेडणारा सोहळा भारत न्याय यात्रेदरम्यान आसामच्या मंदिरात राहुल गांधींना परवानगी नाकारण्याचा आरोप राहुल गांधींनी कार्यकर्त्यांसह रस्त्यावरच केली आरती